तुमच्या सोयाबीन प्लॉटमध्ये केना, दुधी, करडू यासारख्या गवताचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे का? आणि तुम्ही बऱ्याच प्रकारच्या तणनाशकाची फवारणी करून बघितली पण तुम्हाला 100% रिझल्ट हा मिळत नाही, तसेच गवताचा नायनाट होत नाही आणि सोयाबीन पिकाला देखील धोका होतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आले खास महत्त्वाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुम्ही काहीतरी या व्हिडिओमधून फायद्याचे घेऊन गेलात असं समजून घ्या. तर तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये काहीतरी शिकण्यासारखं घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला असं काही तणनाशक सांगणार आहे जे सोयाबीन पिकाला कुठल्याच प्रकारचा धोका होणार नाही आणि तुमच्या सोयाबीन प्लॉटमध्ये जर दुधी असेल, करडू असेल किंवा केना असेल तर केनाचा सुद्धा 100% इथे नायनाट होणार आहे. तर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचं तणनाशक उपलब्ध असतं पण केनाचा नायनाट 100% होत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी जे तणनाशक मी तुम्हाला सांगणार आहे ते तणनाशक असे कोणते आहे जे तुम्हाला नंबर 1 रिझल्ट देऊन जाणार आहे आणि केनाचा देखील नायनाट करणार आहे आणि त्याचं एकरी प्रमाण आपण किती घ्यायचं आणि सोयाबीन पिकाच्या कोणत्या अवस्थेत आपण तणनाशकाची फवारणी करायला पाहिजे आणि आपण कोणती काळजी घेतली पाहिजे हे देखील मी तुम्हाला संपूर्णपणे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण असं कोणतं तणनाशक आहे जे आपल्यासाठी 100% फायद्याचं ठरेल. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती या चॅनलवर मिळत राहील आणि जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजू शेतकऱ्यांना देखील व्हिडिओद्वारे फायदा होईल. तर मित्रांनो, आपण तणनाशकाची फवारणी करतो पण आपण कशा अवस्थेमध्ये करतो हा सर्वात मोठा मुद्दा आहे. तर मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात, तुम्ही बऱ्याच प्रकारचे तणनाशकाची फवारणी करतात, पण दुधी, करडू आणि केना सर्वात महत्त्वाचे तण आहे जे म्हणजे केना तणाचा नायनाट होत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला केना सोयाबीन पिकामध्ये 2 ते 3 पानांवर असताना फवारणी घ्यायची आहे, तरच तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. ज्या वेळेस केना 2 ते 3 पानांवर असेल त्यावेळेस आपण त्याला 100% त्याचा नायनाट करून त्याला नियंत्रणात आणू शकतो. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस केना हे तण जर 4 ते 5 पानांवर असतं त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट हा चांगल्या प्रकारे मिळणार नाही, तर फक्त पिवळं व्हायला ते सुरुवात होईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस 4 ते 5 पानांवर केना असतो आणि तुम्ही तणनाशकाची फवारणी करता तर तो फक्त पिवळा पडतो आणि परत पूर्णवत म्हणजे हिरवेगार व्हायला तो सुरुवात होतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना हा अनुभव आलेला असेल. तर तुम्ही कोणतेही तणनाशकाची फवारणी घ्या. फवारणी घेताना हे गवत जवळजवळ 2 तर जास्तीत जास्त 3 पानांवर असलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर या स्टेजमध्ये फवारणी जर घेतली तर नक्कीच तुम्हाला केना गवताचा 100% नायनाट होऊन तुम्हाला म्हणजे त्याच्यावर नियंत्रण करता येणार आहे. तर मित्रांनो, असे कोणते तणनाशक आहे फवारणी केल्यानंतर आपल्याला केना नियंत्रण करता येईल? तर मित्रांनो, तणनाशक आहे ते म्हणजेच ओडिसी. तर मित्रांनो, ओडिसी हे तणनाशक तुम्ही एकरी 40 ग्रॅम आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आपल्याला जवळजवळ 150 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला याची चांगल्या प्रकारे फवारणी करायची आहे. तर सोयाबीन उगवणनंतर आपल्याला 15 ते 20 दिवसानंतर ही फवारणी घ्यायची आहे, जास्तीत जास्त 22 दिवसापर्यंत. त्यावेळेस केना हे गवत 2 ते 3 पानांवर असतं. तर आपल्याला ही फवारणी घेताना म्हणजे कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे केना 2 ते 3 पानांवर असला पाहिजे, शेतात ओल असणं गरजेचं पाहिजे आणि पावसाचं वातावरण बघून तुम्हाला ही फवारणी करायची आहे. फवारणी केल्यानंतर 1 ते 2 तास पाणी यायला नको आणि त्याच्या आधी आपण शेतात ओल आहे का हे बघूनच फवारणी करायचं आहे. आणि एक प्रकारचं पाण्याचं प्रमाण चांगल्या प्रकारे घेऊन आपल्याला फवारणी करायची, एक लेअर म्हणजे जमिनीवर बनली पाहिजे. तर मित्रांनो, असंच आपल्या शेतात जर करडू आणि लवाडा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला क्युरून या तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. तर या तणनाशकाचा आपल्याला प्रति 15 ग्रॅमप्रमाणे वापर करायचा आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल, जे काही मोठ्या प्रमाणात केना असेल म्हणजे मोठ्या स्वरूपाचा जो केना असेल तर त्याचा इथं नायनाट होतो क्युरूनमुळे. तर आपण शाखेत देखील तणनाशक म्हणजे घेऊ शकता. तर मित्रांनो, क्युरिन ही फवारणी घेत असताना आपल्याला जे काही सोयाबीन पीक आहे हे 2 ते 3 पानांवर नसले पाहिजे, जास्तीत जास्त मोठं पीक असलं पाहिजे. जर पीक हे लहान स्वरूपाचं असेल 15-20 दिवसाचं तर त्या ठिकाणी त्याला धोका होऊ शकतो. तर ही गोष्ट लक्षात घेऊनच क्युरिनचा वापर करायचा आहे. तर जवळजवळ म्हणजे जर जे गवत असेल ते 4 ते 5 पानांवर असलं पाहिजे सोयाबीन प्लॉटमध्ये, तरच आपल्याला क्युरिनचा या ठिकाणी वापर.